रामकृष्ण हरी. महिला दिनानिमित्त सादर करीत आहे एक स्वरचित गीत. वात्सल्याची खाण नारी, करा तिचा हो सन्मान. वात्सल्याची खाण नारी, करा तिचा हो सन्मान. जपावसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. जपावसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. राणी लक्ष्मीबाईनं किल्ला झाशीचा लढवला. वीर माता जिजाऊन राजा शिवबा घडवला. राणी लक्ष्मीबाईनं किल्ला झाशीचा लढवला. वीर माता जिजाऊन राजा शिवबा घडवला. रडविल औरंगजेबा त्या ताराबाई शिंदेनं. रडविल औरंगजेबा त्या ताराबाई शिंदेनं. जपावसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. जपावसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. वात्सल्याची खाण नारी, करा तिचा हो सन्मान. वात्सल्याची खाण नारी, करा तिचा हो सन्मान. जपावसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. जपावसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. गगन भरारी घेतली त्या कल्पना चावलान. त्या अंतराळ मोहिमेला करा त्रिवार नमन. गगन भरारी घेतली त्या कल्पना चावलान. त्या अंतराळ मोहिमेला करा त्रिवार नमन. नारी म्हणजे राख नाही, आहे पेटता अंगार. नारी म्हणजे राख नाही, आहे पेटता अंगार. जपावसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. जपावसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. काबाड कष्ट करता करता करी कविता बहिणाई. माय सिंधुताई सपकाळ बनली अनाथाची आई. काबाड कष्ट करता करता करी कविता बहिणाई. माय सिंधुताई सपकाळ बनली अनाथाची आई. अमर जाहल्या लता दिदी त्या मंजूळ स्वरान. अमर जाहल्या लता दिदी त्या मंजूळ स्वरान. जपावसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. जपावसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. वात्सल्याची खाण नारी, करा तिचा हो सन्मान.
वात्सल्याची खाण नारी, करा तिचा हो सन्मान. जपा वसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. जपा वसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम. जपा वसा सावित्रीचा, झाल्या महिला सक्षम.